कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांच्या आदेशानुसार अचानक अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली. प्रशासनाने, मुख्याधिकारी साहेबांनी, त्यांच्या टीमने मान्य नगराध्यक्ष किंवा मी उपनगराध्यक्ष या नात्याने आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना दिलेली नव्हती. आणि आज सोमवार बाजारचा दिवस असताना कोपरगाव शहरातल्या छोटे मोठे व्यापारी बाजारला आलेले असताना जी कारवाई केली ती सीओ साहेबांनी एकतर्फी केलेली कारवाई होती. मान्य नगराध्यक्ष साहेब किंवा उपनगराध्यक्ष म्हणून आम्हाला कोणतीही कल्पना दिली नव्हती. आम्ही काही कार्यक्रमानिमित्त बाहेर असताना आम्हाला गावातल्या नागरिकांचे फोन आले म्हणून आम्ही गेलो. मान्य सीओ साहेबांना त्याबद्दल प्रश्न विचारला तर सीओ साहेबांनी सांगितलं का आम्हाला 3 महिन्यापूर्वी पत्र आलेलं होतं त्या प्रशासनाला. मग आमचा प्रश्न असा आहे, जर प्रशासनाला 3 महिन्यापूर्वी त्याबाबत माहिती आलेली होती तर रस्त्यावरचे अतिक्रमण काढण्यात यावे, तर प्रशासन मुख्याधिकारी साहेबांनी 3 महिन्यात कारवाई का केली नाही? आज आम्ही सत्तेत येऊन आलेलो आहे. आम्हाला निश्चित एक सांगतो का कोपरगाव शहरात जर रस्ते वाहतुकीला अडथळा होत असेल ते अतिक्रमण निश्चित काढलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि कोपरगाव शहरातल्या विस्थापितांना न्याय दिला पाहिजे ही माननीय आमदार ताई, प्रथम महिला आमदार स्नेहलताताई, युवक नेते विवेक भैया कोले, नगराध्यक्ष पराग संधान आमची बी भूमिका आहे का कोपरगाव शहरातले जे विस्थापित झाले, पण याच्या आड अतिक्रमणाच्या आड जर काही विरोधक राजकारण करीत आहे, आज त्यांचे जर प्रतिक्रिया पाहिल्या तर ते राजकारण करताय. मी त्यांना निश्चित सांगतो का याच्या अगोदर सुद्धा कोपरगाव शहरात अतिक्रमण निघालेले आहे. ते कोणाच्या काळात निघालं, तालुक्याचे प्रतिनिधी कोण होते हे त्यांना बी माहिती. याच्या अगोदर 2 वेळेस अतिक्रमण निघालं आणि सीओ साहेबांनी जसं 4 वर्षे नगरपालिकेला प्रशासकाचं राज्य होतं अशा पद्धतीने आता कारभार करू नये. कारण नगराध्यक्ष आणि नगरसेवक, विद्यमान नगरसेवक आणि सीओ साहेब ह्या प्रशासनाचे 2 चाकं आहे. ते जर 2 चाकं बरोबर चालले तर शहराचा विकास निश्चित होईल. आणि जर सीओ साहेबांनी एकतर्फी भूमिका घेतली तर निश्चित आम्हाला हेतूवर शंका निर्माण होतो काय का जाणून बुजून आजची कारवाई झाली असं आम्हाला वाटतं. आणि जर शहराच्या विकासात अतिक्रमण येत असेल तर निश्चित आम्ही नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक मिळून कोपरगाव शहरातल्या वाहतुकीला अडथळा होणार ते अतिक्रमण काढण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. ही आमची भूमिका काल होती, आज होती आणि उद्याही राहील. कारण कोपरगाव शहर भविष्यात वाढणार आहे आणि ते भविष्यात वाढणारं शहर लक्षात घेता आम्ही कोपरगाव शहरात अडथळे कुठं वाहतुकीस अडथळा होणार नाही किंवा शहराच्या बाजारपेठेला बी गालबोट लागणार नाही, असं अतिक्रमण होऊन देणार नाही.